दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik रोड येथून एका गोडाऊनमधून खताच्या गोण्या चोरी गेल्याची घटना घडली होती. या घटनेतील आरोपीस अवघ्या 24 तासांच्या आत अटक करण्यात आली आहे. Nashik रोड पोलिसांनी ही कामगिरी केली आहे. खताच्या गोण्या चोरी गेल्यासंदर्भात Nashik रोड police ठाण्यात भारतीय कलम 380 व 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने घटनेचा तपास करत असताना पथकाला गोपनीय माहिती मिळाली की खताच्या गोण्या चोरी करणारा इसम हा मालधक्का येथे येणार आहे. माहिती मिळाल्याने पोलिसांनी लागलीच सदर ठिकाणी जाऊन नमूद इसमास ताब्यात घेत त्याच्याकडून 9,83,298 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
गुन्हा रजिस्टर क्रमांक 57/2024, भादवी कलम 380 34 प्रमाणे आपल्याकडे Nashik रोड येथे गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्ह्याचा तपास करता आमच्याकडे police शिपाई 204 गाडेकर यांना पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय माहिती मिळाली की या सदर गुन्ह्यातील आरोपी हा अशा अशा ठिकाणी फिरतो आहे. त्याप्रमाणे आम्ही पेट्रोलिंग करत असताना आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही लागलीच त्या ठिकाणी जाऊन त्याला तपासासाठी ताब्यात घेतले. त्याला विचारपूस केली असता 1,83,074 गोण्या, 50 किलोची एक गोणी असा मुद्देमाल, तसेच 8 लाखाची महिंद्रा कंपनीची आयशर ट्रक MH 15 GV 4146 ही सुद्धा गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेली आहे.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik रोड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक रामदास शेळके, police निरीक्षक पवन चौधरी, सहाय्यक police निरीक्षक गणेश शेळके, विजय टेमगर, विष्णू गोसावी, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, मनोहर कोळी, नाना पानसरे, यशराज पोतन, संतोष पिंगळे, भाऊसाहेब नागरे, कल्पेश जाधव रानडे यांनी केली आहे. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.